हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधने आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे आजच्या लोकसत्ता पेपरचा अनालिसिस. Spectrum Academy करून सर्वांचे खूप खूप स्वागत. आता पहिली जी न्यूज आहे ती आहे रुग्ण आलेख जो आहे वो मुंबई आणि ठाण्यामध्ये स्थिरतेकडे गेला आहे, तरी देखील देशामध्ये एक नवा उच्चांक कोरोनाचा आपल्याला पाहायला दिसतो. आता लशीसाठीची 1 मे पासूनची जी नोंदणी आहे ती बंधनकारक ठरणार आहे. 18 ते 44 या वयोगटामध्ये देण्यात येणार आहे लस. पण आपल्याला माहित आहे की जर एकदाच नोंदणी कशामुळे की एकदाच सगळ्यांनी गर्दी करू नये वगैरे, यासाठी नोंदणी आवश्यक आहे. आता हे आपल्याला माहितच आहे की प्राणवायू आणि रेमडेसिवीर याची जी तुटवडा आहे ते विविध भागाकडून त्याचा पुरवठा आपल्याला सर्वपक्षीय नेत्याकडून केला जाणार आहे. असं विविध संस्था म्हणा किंवा भाग आता इनिशिएटिव्ह घेत आहेत. पंडित राजन मिश्रा यांचं निधन झालेलं आहे. बनारस घराण्याचे प्रख्यात ख्याल गायक पंडित राजन मिश्रा यांचं दिल्लीमध्ये निधन झालं. ते 70 वर्षाचे होते. आता महानगर क्षेत्रामध्ये बघा 14 प्राणवायू प्रकल्प उभारण्यात येणार आहे. कोरोना विळख्यात तमाशा कलावंताची उपासमार. आपल्याला माहिती की विविध सेक्टरमध्ये असं काय प्रॉब्लेम चालवले आहेत. आता बघा की तमाशा स्थितीबाबत अखिल भारतीय लोककलावंत मराठी तमाशा परिषदेचे कार्याध्यक्ष संभाजीराजे जाधव म्हणाले की कलाकारांना सध्या कोणतेही काम नसल्याने कामाची मागणी करतात. फडमालक कर्जात बुडालाय. अनेक कलाकारांचे कोरोनाने मृत्यू झालेले आहेत, तर काहींनी आत्महत्या केली. अशा सिच्युएशन मध्ये तुम्ही म्हणजे काय मदत द्या, आर्थिक मदत त्यांना पाहिजे. ओके. माजी मंत्री संजय देवतळे यांचं कोरोनामुळे निधन झालेलं आहे. राज्याचे माजी पर्यावरण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री यांचं निधन झालेलं आहे, संजय देवतळे. महाराष्ट्राला 44 टन प्राणवायू आता जामनगर ते मुंबई रेल्वेच्या वाहतुकाने मिळालेला आहे. गुजरातमधून महाराष्ट्राला 44 टन लिक्विड प्राणवायूचा पुरवठा होणार आहे. हा प्राणवायू 3 टँकरमधून रेल्वेच्या रो-रो सेवेने मंगळवारी कंडबोली येथे दाखल झालेला आहे. भारतीय पेट्रोल रिफायनरीच्या परिषदात आता कोरोना उपचार केंद्रास मान्यता दिलेली आहे की आपल्याला माहिती की इन्फ्रास्ट्रक्चर जे बॉटलनेक्स आहेत आपल्याले, की बेडची संख्या कमी झालेली आहे, त्या सिच्युएशनला डील करण्यासाठी पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी ही प्रस्ताव मांडलेला होता आणि PM care फंडातून या प्राणवायू प्रकल्पाला निधी देण्यात येणार आहे. ओके, तर पेट्रोलियम रिफायनरीच्या परिसरात उपचार केंद्र चालू करण्यात येणार आहे. आपल्याला माहिती आहे की इन्सिडन्स कसे झालेले आहेत, आग बऱ्याच हॉस्पिटल्सला लागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आत्ताचे रिसेंट इन्सिडन्स जर आपण बघितले त्यामध्ये नागपूर, भाडूप, नाशिक आणि विरार यामध्ये आग लागल्याने अनेक घटना घडलेल्या आहेत. तरी अग्निसुरक्षा कवच अजून देखील भेटलेलं नाहीये. आरोग्य विभागाच्या रुग्णालयाच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला स्वतंत्र निधी देण्यात येतो आणि शासकीय रुग्णालयासाठी स्वतंत्र अग्निसुरक्षा अधिकारी बांधकाम विभागाचे अधिकारी देण्यात येतात. तसेच ठोक निधी आरोग्य विभागाला देण्यासह अनेक महत्त्वाच्या शिफारसी भंडारा दुर्घटनेप्रकरणी नेमलेल्या विभागीय आयोग त्याच्या समितीने केल्या. यात एकही शिफारस म्हणजे एक सुद्धा शिफारस अजून अंमलबजावणीखाली आलेली नाहीये.
आता विरार रुग्णालयामध्ये आता जी जी दुर्घटना झाली पालघर डिस्ट्रिक्टमध्ये, ते चौकशीसाठी समिती बसवली आणि याच्यामध्ये अटक झालेली आहे 2-3 जणांना. ओके. राज्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे, कारण की कमी दाबाचा पट्टा हा मराठवाड्यापासून तो दक्षिण तमिळनाडूच्या किनारपट्टीपर्यंत झालेला आहे. हा पट्टा उत्तर अंतर्गत कर्नाटक, तेलंगणा, रायलसीमा मार्गे दुसऱ्या दिवशी देखील हा पट्टा कायम आहे, म्हणून शक्यता आहे की पाऊस पडेल. ओके. आता बघा की महिलांमध्ये जे अँटीबॉडीजचं प्रमाण आहे ते पुरुषापेक्षा अधिक आहे. पुरुषांमध्ये अँटीबॉडीजचं प्रमाण 35% आहे, तर महिलांमध्ये 37% आहे. हे मुंबईतील एक सेरो संरक्षणातून शिक्कामार्फत झालेलं आहे. मुंबईत नुकत्याच पार पडलेल्या तिसऱ्या सेरो सर्वेक्षणामार्फत प्रतिपिंड म्हणजे अँटीबॉडीजचे प्रमाण महिलांचे जास्त आहे. आता ST महामंडळाची जी आर्थिक स्थिती आहे बिकट झालेली आहे. राज्य सरकारकडे 2000 कोटीची अतिरिक्त मागणी म्हणजे वेतनसाठी, इंधन, दैनंदिन खर्च भागवण्यासाठी त्यांनी केलेली आहे. अनाथ मुलांना अनुरक्षण गृहात राहण्याची परवानगी द्या अशी सामाजिक संस्थेने मागणी केली आहे. ही मागणी का? गरजू अशा 21 वर्षा म्हणजे 18 ते 21 वयोगटामध्ये आश्रमात राहण्याची परवानगी, पण 21 वयाच्या पुढे गेल्यावर ते मुलं आपलं आपलं स्वतःच राहतात. परंतु काय झालेलं आहे की त्याच्यामुळे आता जर कोरोनाचा आहे, बऱ्याच जणांना बेरोजगारी आलेली आहे, अनाथ असल्यामुळे त्यांच्याकडे नोकऱ्या नाही आहेत. नोकरी त्यांना ऍटलिस्ट द्यावी, नाहीतर सरळ सरळ त्यांना अनुग्रहात राहण्याची परवानगी द्यावी, कारण की अनेक जागा रिकाम्या आहेत अनाथ आश्रममध्ये. नेक्स्ट न्यूज जी आहे ती आहे माळढोकला वाचवण्यासाठी जी 20 तारा आहेत ह्या भूमिगत करा असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. सर्व न्यायालयाचे हे आदेश आहे. आता हे माळढोक नेमकं काय आहे, माळढोक कुठे कुठे सापडला जातो? तो पाकिस्तान आणि भारतमध्ये आढळणारा एक पक्षी आहे आणि हे नामशेष होण्याची भीती आहे, कारण की माळढोकचं कसं झालेलं आहे की डेहराडून येथील भारतीय वन्यजीव संस्थेच्या अहवालानुसार दरवर्षी 18 माळढोक पक्षाचे थर वाळवंटी प्रदेशात वीज तारावर आदळून त्यांचा मृत्युमुखी पडतात. ओके, आणि आता सध्या तर भारत आणि पाकिस्तानमध्ये नामशेष होण्याची चिन्ह आहेत, त्याच्यामुळे वन्यजीव संरक्षण क्षेत्रामध्ये असलेले the Corbett foundation, वन्यजीव कायद्याचे डॉक्टर MK Ranjit Singh आणि पिराराम बिश्नोई, नवीन बापट या सर्वांनी काय केलं होतं, एक PIL file केलेलं होतं आणि PIL चा रिझल्ट आलेला आहे. त्याच्यानुसार आता जे आहे की माळढोक वाचवण्यासाठी भूमिगत करा विस्तारा असा आदेश दिलेला आहे. या व्यतिरिक्त सौर आणि पवन ऊर्जेवर चालणाऱ्या पवन ऊर्जेवर देखील चालणाऱ्या ह्याच्यावर बंदी घाला असं सांगितले आहे. कुत्र्यामुळे व इतर जंगली प्राण्यामुळे होणारा त्रास कमी करा आणि माळढोक पक्ष्यांचे जास्तीत जास्त प्रजनन उपक्रम चालवा असे देखील आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये इतका चांगला आदेश दिल्यानंतर माझ्या 30 वर्षातील माळढोक पक्षी अभ्यास आणि संवर्धनात ऐकलेला अतिशय चांगला न्यायालयीन आदेश असं म्हटलेलं आहे डॉक्टर असद रहमान यांनी. ओके, तर स्वागत केलेलं आहे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं. नेक्स्ट आपली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती समाज माध्यमातील फेक न्यूज ज्या आहेत त्या 100 पोस्ट हटवल्या आहेत. आता आपल्याला माहित आहे की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अनेक फेक न्यूज, फेक माहिती पुरवली जात आहे सोशल मीडियावर आणि ती हटवण्यासाठी केंद्र सरकार त्या तक्रारीनंतर ट्विटरने आणि फेसबुकने ही कारवाई केलेली आहे. कामगार विभागासाठी एक तक्रार निवारण केंद्र उभारण्यात आलेलं आहे. कामगारांना 24 कोटीची देणगी देण्यात आलेली आहे. आता तक्रारी फाईल करण्यासाठी आपल्याला माहिती की गेल्या वेळेस कामगारांची किती हाल झालेले होते आणि त्याच्यामुळे कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमुळे उद्भवलेल्या संकटात राज्य सरकारने कडक निर्बंध लागू केले असून त्याचा परिणाम उद्योगधंद्यावर झाला असून काही उद्योगधंदे ठप्प झाली तर बहुतांश उद्योग कमी क्षमतेने सुरू आहेत. संघटित आणि असंघटित क्षेत्रातील कामगाराबरोबरच स्थलांतरित कामगार, स्वयंरोजगार ची परिणाम होण्याची शक्यता लक्षात घेऊन कामगाराच्या समस्याला सोडवण्यासाठी कामगार विभागाने तक्रार निवारण कक्ष चालू केलाय. कामगार विभागाच्या जिल्हानिहाय मदत क्रमांकावर संपर्क करून तुम्ही कामगारांचे त्यांचे प्रश्न मांडता येतील. ही सुविधा आठवड्यातील 7ही दिवस आहे. त्याचबरोबर परप्रांतीय मजुरासाठी कामगार विभागाने रेल्वे स्थानकावर मदत केंद्र चालू केली. Lokmanya Tilak terminal, CMT, Dadar, Mumbai central आणि ठाणे या स्थानकात विभागाने कामगार मदत केंद्र चालू केले आहेत. मुंबईत परतल्यानंतर कामावरून कमी केल्याच्या अथवा वेतनाबाबत समस्या उद्भवल्यास संपर्क साधण्याचे आवाहन या विभागाने केले. दरम्यान परतीच्या प्रवासात कामगारांची उपासमार होऊ नये याचीही काळजी कामगार विभाग घेत असून रेल्वे स्थानकाच्या मदत केंद्रास गरजूची अन्नाची पॉकेटे आणि पाण्याच्या बाटल्या देण्यात येणार आहेत. आता मत्स्य व्यावसायिकांची देखील आर्थिक मदतीची मागणी आहे, कारण की कठोर निर्बंधाच्या काळात मच्छीमार आणि मत्स्य व्यवसायाकडे सरकारचे दुर्लक्ष होत आहे. त्यांना आर्थिक सहाय्य करावे अशी मागणी अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती यांनी केलेली आहे. मग आता हे कोरोनाचा जो परिणाम आहे प्रत्येक क्षेत्रावर आपल्याला झालेला दिसतो. आता हे गांजा जप्त झालेला आहे बदलापूरमध्ये, तो कुणी केलाय, कोण करतं, कोण आहे? नॅशनल आपला केंद्रीय अंमली पदार्थ विरोधी पथक, ओके, तर ते मेन NCB यांनी जप्त केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये संपादकीय पेजमध्ये आपल्याला नेट न्यूट्रॅलिटी, समानतेचा आग्रह एक दिसतो. आपल्याला माहिती आहे की डिबेट तुम्हाला free basic versus net neutrality हा एक महत्वाचा डिबेट होता. फ्री बेसिक म्हणजे फेसबुकने एक इनिशिएटिव्ह घेतला होता की फ्री बेसिक काही फक्त वेबसाईट जे आहेत ते तुम्हाला चांगल्या, त्याच्यात काही चांगल्या सर्व्हिसेस भेटतील. आणि म्हणजे नेट न्यूट्रॅलिटीमध्ये काय की सगळ्यांना म्हणजे जे पण वेब प्लॅटफॉर्मवर आहे त्याची स्पीड म्हणा, त्याचं मेंटेनन्स, ते जे पण आहे तुम्हाला सर्वांना सेम भेटेल. परंतु हे जे फेसबुकचे जे इनिशिएटिव्ह आहे किंवा एअरटेलचं जे फ्री बेसिक जे FBचं आहे किंवा एअरटेलचं एअरटेल झिरो म्हणून जे आहे, हे इनिशिएटिव्ह कशासाठी होते की एक आम्ही स्पेसिफिक काळापर्यंत तुम्हाला मोफत सुविधा देऊ आणि त्याच्यानंतर तुम्हाला चार्जेस लावू. तर आता आंतरजाल तंत्रज्ञान भेदभाव विरहित असावे या अपेक्षेला हरताळ फासण्याचा प्रकार जगभरातील इंटरनेट सेवा पुरवठ्याकडून वेळोवेळी घडत आला आहे. फेसबुकचा इंटरनेट आर्क हा प्रकल्प अलीकडेच ढळढळीत उदाहरण. आता फेसबुकनेच फ्री बेसिकचा कन्सेप्ट मांडला होता, आता फेसबुकने एक इंटरनेट आग्रह हा प्रकल्प केलाय. 10 फेब्रुवारी 2015 रोजी जगातील सर्वात मोठी समाज माध्यम फेसबुकने रिलायन्स कम्युनिकेशन या भारतातील सेल्युलर इंटरनेट सेवा पुरवठा कंपनीशी भागीदारी करून इंटरनेट आर्ग या आंतरजाल इंटरनेट सेवा पुरवण्याच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला भारतात श्री गणेशा केला. फेसबुक वचननामानुसार या प्रकल्पाची उद्दिष्ट उदात्त स्वरूपाचे आहेत. जगात एकही व्यक्ती इंटरनेटच्या वापरापासून आणि अनुषंगाने मिळणाऱ्या ज्ञानसागरापासून वंचित राहता कामा नये, हे या प्रकल्पाचे प्रमुख ध्येय होते. म्हणूनच आशिया, आफ्रिका आणि दक्षिण अमेरिका खंडातील विकसनशील देशाचा या सेवेत विस्तार करण्याचा फेसबुकने प्रयत्न चालवला. प्रकल्प वरकरणी सामाजिक बांधिलकीचा वाटत असला आणि फेसबुकची यातील भूमिका हे जगाचे कल्याण करायला निघालेल्या सत्पुरुषाची वाटत असली तरी वस्तुस्थिती मात्र डिफरंट आहे. आणि भारताच्या बाबतीत बोलायचे झालं तर मोफत इंटरनेट सुविधा निधन सुरुवातीच्या कालखंडात रिलायन्स सेक्युलर आणि इंटरनेट वापरकर्त्यासाठीच मर्यादित केली. आणि दुसरे म्हणजे ही सुविधा वापरायला फेसबुकचा सभासद होणे आवश्यक आहे. किंबहुना आंतरजालावरील प्रवेश हा केवळ फेसबुकचे संस्थळ उपाययोजना ॲप माध्यमातून मिळणार असून महत्वाचे म्हणजे सुविधेतील इंटरनेट हे विविध प्रकारचे सेवा आणि माहिती देणाऱ्या 38 संकेतस्थळापुरतेच मर्यादित आहे. म्हणजे तुम्हाला ह्याचा जर बेनिफिट इंटरनेट ॲपचा मिळवायचा असेल तर तुम्ही रिलायन्स युजर असलं पाहिजे आणि FBचा अकाउंट पण पाहिजे. थोडक्यात हा प्रकल्प फेसबुक आणि तिच्या भागीदार कंपन्यांनी मोफत इंटरनेट तळागाळात नेण्याच्या उद्दात ध्येयाच्या आडून, म्हणजे सगळ्यांना मोफत इंटरनेट भेटलं पाहिजे तळागाळात लोकांना, एक प्रकारची नेट न्यूट्रॅलिटी असली पाहिजे. परंतु ह्या फेसबुक आणि जे भागीदार ज्या कंपन्या आहेत या उदात्त ध्येयाच्या आडून आपली मक्तेदारी निर्माण करण्याच्या प्रयत्नात आणि त्यांची रणनीती त्यांनी आखलेली आहे. जगातील एका मोठ्या लोकसंख्येकडून फेसबुकच्या प्रतिस्पर्धात सेवा कधी वापरल्या जाणार नाही याची काळजी घेण्यात आली होती. उदाहरणार्थ इंटरनेट आर्ग मध्ये शोध सेवेसाठी गुगलचा वापरास प्रतिबंध होता. मायक्रोसॉफ्टचे बिंग हे शोध इंजिन वापरणे अनिवार्य होते. इंटरनेट आर्ग मधले इंटरनेट एका प्रतिबंधित क्षेत्रासारखे होते आणि त्याच्या वापरकर्त्याला फेसबुकने घालून दिलेला अधीन राहून काम करणे शक्य होते. वापरकर्ता काय करू शकतो किंवा काय करू शकत नाही याच्या बाबतीत सांगितलेलं आहे. व्यक्तिनिरपेक्ष असलं पाहिजे. तुम्हाला म्हणजे मेन काय सांगितलं की नेट न्यूट्रॅलिटीचं समर्थन म्हणजे लेखकांनी केलेलं आहे की नेट न्यूट्रॅलिटी पाहिजे, परंतु असे जे प्रकल्प येतात त्या नेट भेदभाव विरहित सेवा भेटल्या पाहिजेत. परंतु हे ज्या प्रकल्प येतात, इंटरनेट आर्कचं एक्झाम्पल दिलेलं आहे, आणि त्याच्यामुळे काय होतं की एक प्रकारे तुमचं डॉमिनेशन वाढायला लागतं, नेट न्यूट्रॅलिटीच्या अपोजिट या कार्य करायला लागतात. तर ह्याच्यामध्ये नेट न्यूट्रॅलिटी मोहिमेसाठी हा ऐतिहासिक क्षण होता, पण पडसाद त्याचे जगभरात उमटले. भारताने सुरुवातीला मान्य केलेल्या इंटरनेट आर्क प्रकल्पाला फेसबुकने फ्री बेसिक्स असे नाव दिले, पण वापरकर्त्याच्या माहितीची मुक्त देवाणघेवाण करण्याच्या अधिकाराला कायम ठेवण्यासाठी नेट न्यूट्रॅलिटी समर्थन पुढे 2016 मध्ये स्थगिती दिली. आंतरजालाची खुली संरचना यामुळे नेहमीच कायम राहणार होती का? नेट न्यूट्रॅलिटी मोहिमेचा हा अंतिम विजय होता का? खेदाने उत्तर नकारात्मकच द्यावे लागेल. आधीच्या सरकारने केलेल्या सर्व चांगल्या कामाची विल्हेवाट लावण्याचा ज्याचा हात कुणी धरू शकला नाही अशा अमेरिका डोनाल्ड ट्रम्प यांनी 2017 मध्ये FCC ला अनेक वर्षाच्या मेहनतीने मान्य केलेल्या नेट न्यूट्रलिटीच्या कायद्याला मागे घ्यायला लावले आणि इंटरनेट सेवा पुरवठादारांना परत रानमोकळे केले. दुसऱ्या बाजूला फेसबुकचा फ्री बेसिक प्रकल्प आज किमान 65 देशामध्ये यशस्वीने राबवला जात आहे. थोडक्यात प्रत्यक्ष आभासी देशात गोपनीयतेचा आणि समानतेचा हक्काची निरंतर लढाई ही चालूच राहणार आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की जे फ्री बेसिक्स वर्सेस नेट न्यूट्रॅलिटीचा खूप मोठा डिबेट होता, त्याच्यामध्ये आपल्याला दिसते की आज नेट न्यूट्रॅलिटी कुठेतरी मागं पडत आहे असं लेखकाचं म्हणणं आहे. फाईन. आणि त्यांनी त्याचे फॅक्ट्स पण दिलेले आहेत. आता नायजेरिया देश स्वतंत्र झाला, पण आता नायजेरिया देश जो आहे तुम्हाला माहित असेल आफ्रिका खंडामध्ये आपल्याला दिसतो. ब्रिटिशांनी ज्या कॉलनी होत्या, ब्रिटिशांची ऑब्व्हियसली आफ्रिका कॉलनी होती, तर ब्रिटिशांनी 1914 साली उत्तर आणि दक्षिण नायजेरियाचा संरक्षित प्रदेश एकत्र करून एकसंध नायजेरिया हा ब्रिटिश अंकित देश स्वतःच्या वसाहत म्हणून स्थापला. ब्रिटिशांनी जरी नायजेरियाचे उत्तर दक्षिण भाग प्रशासकीय सोयीसाठी संयुक्त केले तरी उत्तर नायजेरिया, दक्षिण नायजेरिया आणि लागोस या वसाहत तीन प्रदेशातील लोकांमध्ये सांस्कृतिक दृष्ट्या, धार्मिक आणि जीवनशैलीत मोठी भिन्नता होती. दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीनंतर आफ्रिकेमधील अनेक वसाहतीचे राष्ट्रीयत्वाचा नवा विचार रुजला. स्वातंत्र्य आणि स्वयंशासन या संकल्पना बाळसे धरू लागल्या. नायजेरियातही ब्रिटिश विरुद्ध मतप्रवाह तयार होऊ लागले आणि लोक ब्रिटिश वसाहतीपासून मुक्त होण्यासाठी सरकारवर दबाव टाकू लागले. 1 ऑक्टोबर 1960 रोजी ब्रिटिश सरकारने नायजेरियन प्रदेश ब्रिटिश वसाहतीतून मुक्त करण्याची घोषणा केली आणि नायजेरियात ब्रिटिशांनी स्वातंत्र्याची घोषणा केल्यावर नवीन राजकीय व्यवस्था रुळेपर्यंत ब्रिटिश साम्राज्याची महाराणी एलिझाबेथ द्वितीय हिच्याकडे नायजेरियाची प्रजासत्ताची नामधारी प्रमुखती होती. 1 ऑक्टोबर 1963 रोजी प्रजासत्ताक पद्धतीची म्हणजे रिपब्लिक पद्धतीची राजकीय व्यवस्था नायजेरियामध्ये स्थापन करून अन्मादी एक्झिक्वे हे पहिल्या नियुक्त राष्ट्राध्यक्ष बनला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इतर आफ्रिकी देशामध्ये जे घडत आले तेच नायजेरियामध्ये घडले. काही काळ शांततेत गेल्यानंतर नायजेरियामध्ये वंशवाद, प्रादेशिक वाद उफाळून आला आणि पूर्वीपासूनच तीन वांशिक गटाकडे तीन मोठ्या प्रदेशाचे नियंत्रण असल्याने नायजेरिया तीन प्रदेशामध्ये विभागला गेला. 1964 मध्ये सार्वत्रिक निवडणुका घेण्याची सरकारची योजना होती, परंतु आपापसातल्या दुफळीमध्ये दोन वांशिक गटा निवडणुकीत बळाचा वापर करून बंदी घातली. त्यात लष्करी अधिकाऱ्याच्या एका गटाने तत्कालीन सरकार उलथवण्याच्या प्रयत्नात पंतप्रधानांनी दोन मंत्र्यांची हत्या केली आणि नंतर 99 पर्यंत, 1966 ते 99 पर्यंत त्याच्यामुळे लष्करी राजवट चालली. म्हणजे बघा की ब्रिटिशांचं पहिल्यांदा कॉलनी होती, नंतर त्याच्यानंतर हे जे आहेत बळी, वंशवाद झालं, प्रदेशवाद झालं, त्याच्यामुळे अजून दोन गट झाले, नंतर लष्करी राजवट तिथे आली. म्हणजे या कसं झालंय, एक हिस्ट्री आपल्याला समजते की नायजेरियाने अनेक देशामध्ये आपण जर हिस्ट्री पाहिली तरी खूप कॉमन वाटते की लष्कराची राजवट किंवा नंतर ब्रिटिश गेले जरी वंशवाद राहिलाय. पण इंडियामध्ये पण तीच सिच्युएशन आहे की इंग्रज गेले पण त्याच्यावर कास्टिझम आहे, वंशवाद आहे, रेसिझम, असं वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपल्या अजून देखील दृढ आपल्याला दिसतात. ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 1729ची गोष्ट आता ह्याच्यामध्ये आज निधन झालेलं दिसतंय. 26 एप्रिल 1920 श्रीनिवास रामानुजन यांची पुण्यतिथी आहे. गणितातील संख्याची कित्येक कोडी प्रसिद्ध आहेत. गणिताच्या संबंधीची सुरस कथाही लोकप्रिय आहेत. पुन्हा पुन्हा वाचण्याला आवडते ते थोर गणिती श्रीनिवास रामानुजन यांचा 26 एप्रिलला स्मृती दिन. त्याची अशीच एक गोष्ट होती, म्हणजे त्यांची एक गोष्ट सांगितलेली आहे. आज त्यांचा स्मृती दिन आहे. ओके, पंडित रामानुजन. आता नेक्स्ट जे आपलं संपादिका आहे ते अधोगती निर्देशक, म्हणजे आता सध्या बोबडे निवृत्त झालेले आहेत. तसेच मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा आणि देशाचे सरन्यायाधीश शरद बोबडे या दोन व्यक्तींसंबंधित अनुक्रमे अवमूल्यनात कसा वाटा आहे, म्हणजे त्यांनी क्रिटिसाइज केलेला आहे बोबडे यांचा कारकीर्द कशी होती आणि त्याची कृतीशून्यता त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न ह्या संपादिका पेजमध्ये केलेला आहे. विराजमान 2019ला झाले, त्याच्यामध्ये जेव्हा बोबडे आले तेव्हा 370 हा कलम रद्द झाला. राज्याची वादग्रस्त फाळणी झाली. वादग्रस्त राज्यसभेकडून त्याकडचा ठराव यावा लागतो असे झाले नाही. सुधारित नागरिकत्व म्हणजे कायद्याचा वाद, त्यानिमित्ताने निर्माण झाले ताणतणाव, सत्याधीशाची विविध विषयावर दांडगाई, गेल्या मार्च पासून देशावर आलेले कोरोना संकट, त्यात झालेली स्थलांतराची दैन्यावस्था, पुढे शेतकऱ्यांचे आंदोलन, किती विषय मांडावे, त्यापैकी कोणत्याही एका विषयात सर्वोच्च न्यायालयाने आपली घटनात्मक न्यायपालिकेचे कर्तव्य पार पडले म्हणता येणार नाही. हे केवळ क्षम्य, पण बोबडे यांनी सरन्यायाधीशाच्या पदाच्या काळात त्यांच्याकडून या विषयाची अवहेलनाच झाली. उदाहरणार्थ पंतप्रधान मोदी यांनी गतवर्षी 24 मार्च रोजी लावलेल्या अनपेक्षित टाळेबंदीनंतर स्थलांतराच्या हाल अपेक्षाची दखल न्यायालयाने तरी घ्यावी, या मजुरांना भत्ता द्यावा अशा मागणीवर त्यांना जेवायला मिळत असेल तर पैसे हवेत कशाला ह्याचे उद्गार त्यांनी काढले. अथवा अलीकडेच लैंगिक अत्याचाराविरोधी खटल्यात आरोपी पुरुषास तू सदर महिलेशी विवाह करणार का या विधानाचा वाद, हे विधान थेट त्यांचे नव्हते हे खरे, पण तो वाद टाळता येण्यासारखा होता. जम्मू काश्मीर प्रकरणात प्रत्यक्ष हजर करा, हेबियस कॉर्पस अशा मागणीत याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाचा प्रतिसाद हा सुन्न करणारा होता. याचप्रमाणे सरन्यायाधीशाची आवश्यक तितक्या गांभीर्याने न घेतलेला मुद्दा म्हणजे निवडणूक रोख्याचा. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे निवडणूक रोखे आणण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, त्यास साहजिक आव्हान दिले गेले. यावर सत्वर निकाल देणे अपेक्षित असताना सर्वोच्च न्यायालयाकडून ते झाले नाही. त्यानंतरही निकाल दिला तर रोख्याची वैधता म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स बॉन्ड जे आहेत इलेक्शनचे ग्राह्य धरणारा याबाबत एक वेळ दुर्लक्ष करता येणार नाही. सरन्यायाधीशाचा अधिकार म्हणून डोळे झाकी करता येणार नाही. पण हा निकाल देताना न्यायालयाने जे स्पष्टीकरण दिले ते नैतिक धक्कादायक होते. हे रोखे इतका काळ काढले जात आहेत, त्या अर्थी त्यात आवश्यक अशी पारदर्शकता आहे असे याबाबत सांगितले गेले. हा युक्तिवाद सरन्यायाधीश पदावरील व्यक्तीस आवश्यक बुद्धिमानास न शोभणारा आहे. शेतकरी आंदोलनावादावर काढलेला तोडगा न्यायिक इतिहासात ऐतिहासिक ठरेल. या प्रश्नाची दखल मुळात जितक्या तीव्रतेने सर्वोच्च न्यायालयाने घ्यायला हवी होती तितकी घेतली नाही. जेवढी जेव्हा घेतली तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने केले काय, तर काही कसलेही अधिकार नसलेली एक समिती तेवढी नेमली आणि नेमताना निदान तटस्थतेचा आव तरी आणायचा, पण तेही नाही. या समितीचे सर्वोच्च सदस्य हे सरकारी कृषी कायद्याच्या जाहीर समर्थक होते. परिणामी या समितीचे किमान एक दिवसापासून बसले तर बसलेच. आपल्या निर्णयाचे घटनेच्या चौकटीत बुद्धिगम्य समर्थ्य करण्याचे सातत्यपूर्ण अपयश हे बोबडे आणि सरन्यायाधीशाचे महत्वाचे वैशिष्ट्य आहे. हास्यव्यंग्यकार पत्रकार यास राज्यद्रोह आदी गंभीर कलमाखाली झालेली अटक आणि बलात्कारासाठी अदम गुन्हा व टाळेबंदीचे बळी अशा अनेक मुद्द्यावर बोबडे यांनी तीक्ष्ण बुद्धिवैभवाचे दर्शन घडवले. आता साहेब टाटा मिस्त्रीचा वाद आपल्याला झालेला दिसतो. टाटा समूहाच्या प्रमुख पदावरून दूर केल्यानंतर सायरस मिस्त्री यांनी टाटा संचालक मंडळाच्या निर्णयास आव्हान दिले होते. हे प्रकरण काय होते ते बोबडे यांच्या काळात संपूर्ण धयास लागलेले. मिस्त्री यांचे आव्हान फेटाळून बोबडे यांनी टाटा समूहाच्या वादाला आपला कॉल दिला. हा एकमेव काय तो अपवाद. तथापि इतके अनेक मुद्दे प्रलंबित असताना सरन्यायाधीशाने उद्योग समूहाचे प्रकरण तेवढे निकालात काढावे यात न्यायिक तारतम्य दिसते, हा प्रश्न उरतोच. आणि तसाच बोबडे कार्यकाल जो होता 2 दिवसातील निर्णयाबाबतही दिसतो. कोरोनाची दुसरी लाट ही गेल्या आठवड्यात निर्माण झाली असे नाही. या तीव्रतेची तीव्रता, निर्माण होणारी संभाव्य परिस्थिती याचे चित्र मार्च पासून दिसू लागले, पण बोबडे यांना दखल घ्यावीशी वाटली नाही. ती आपल्या निर्वृत्तीस एक दिवसा आधी म्हणतात, या काळात लाख लाखांचे निवडणूक सभा झाल्या आणि गंगेमयासारखे आशीर्वाद कुंभमेळ्यातही झाले. हे सुरू असताना कोरोना विक्राळ कालमध्ये पसरत होताच दिल्लीची वाटचाल तर अराजकपणे दिसतेने आपल्याला चालू झालेली दिसते. म्हणजे पूर्ण क्रिटिसाइज केलेलं आहे जेवढा टर्म होता त्याच्यामध्ये की कसं तुम्ही डिसिजन घ्यायला पाहिजे, तुम्ही तुमची बुद्धी कसा वापर करायला पाहिजे होता, हे पूर्ण क्रिटिसाइज केलेलं आहे लेखकाने. हे आता पॉलिटिकल आर्टिकल आहे, हे आपल्याला एक्झामच्या दृष्टीने महत्वाचं नाहीये. ही आत्मसंतुष्टीची किंमत म्हणजे विविध ज्या फॉरेन इन्स्टिट्यूट आहेत त्यांनी आपल्याला एक प्रकारे क्रिटिसाइज केलंय की तुम्ही आत्मसंतुष्ट राहिलात आणि त्याच्यामुळेच एवढी महामारीची लाट तुमच्या देशावर आली. आता जे अर्थवृत्तांत आहे त्याच्यामध्ये सरकारी बँक या प्रमुख जबाबदारीसह कामकाज करूया. म्हणजे रिझर्व्ह बँक चलन निर्मितीच्या कामाबरोबर सरकारी बँक म्हणून मोठी जबाबदारी पेलतच रिझर्व्ह बँक कामकाज सुरूच केले होते. प्रत्यक्षात त्या काळी भारतीय रिझर्व्ह बँकला एकाच वेळी 4 देशाची मध्यवर्ती बँकाची जबाबदारी वाढावी लागली. म्हणजे ही कशामुळे आर्टिकल आहे आपल्याला माहिती, रिझर्व्ह बँकेची स्थापना 1935 5 एप्रिल मध्ये झालेली आहे. पण आता आपल्याला ह्याच्यामध्ये हिस्ट्री बघायची नाही, इम्पेरिकल बँक ऑफ इंडिया ही जी हिस्ट्री आहे तर ह्याच्यामध्ये नंतर गव्हर्नरची साईन कशी आली, नंतर वॉटर मार्किंग कसं करण्यात आली नोटांना, हे सगळं एक्सप्लेनेशन आपल्याला दिसतंय. मेन म्हणजे कसं झालेलं आहे की आता ऑब्व्हियसली भारत पाकिस्तान, भारताची फाळणी झाल्या, पाकिस्तान वेगळा देश झाला, पाकिस्तानाची सुद्धा एक मध्यवर्ती बँक म्हणून RBI राहिलेली, प्लस बर्मा देखील त्या काळात भारतामध्ये होता, प्लस सिलॉन म्हणजे श्रीलंका आणि भारत ह्या 4 देशाची मध्यवर्ती बँक बनून RBI ने वर्क कसे केलेलं आहे ते सांगितलेलं आहे. दुसरं जे आर्टिकल आहे ते आहे प्राप्तिकर कायदा, रोखीव व्यवहार आणि प्राप्तिकर कायदा. रोखीच्या व्यवहारात मागील काही वर्षात अनेक निर्बंध लादले गेले. आता ह्याच्यामध्ये प्राप्तिकर कायद्यामध्ये काय सांगितलेलं आहे, की तुमचं जे डिजिटल व्यवहारांना चालना दिली जाते, डिजिटल व्यवहारांना चालना दिली जाते की तुम्ही जास्तीत जास्त डिजिटल व्यवहार करा. त्याच्यानुसार काय होतं की तुमचं किती बाबा किती म्हणजे ट्रान्झॅक्शन किती होतंय हे दिसतंय आणि त्याच्यानुसार त्यांना कर लादता येतात. एक आर्टिकलचं इन शॉर्ट मी सांगितलेलं की डिजिटल व्यवहाराला का चालना देते, कारण की तुमचं किती ट्रान्झॅक्शन होतंय आणि त्या ट्रान्झॅक्शनच्या टप्प्यानुसार तुमच्यावर कर आकारणी ही केली जाते. आता ही विमा योजना ज्या आहेत, आपल्याला विमा योजनामध्ये दिसतंय की विमा योजना विविध LICs असतील किंवा ज्या विमा योजना आहेत मृत्यू अपघातानंतर कशा दिल्या जातात, त्याला तुम्ही क्लेम कसं करू शकता, विमा पॉलिसी जर तुम्हाला भेटली नाही तर क्लेम कसं करू शकता, अशा विविध विमा पॉलिसीवर हे आर्टिकल आहे. आता PM care निधीतून 551 प्राणवायू प्रकल्प ला भेटणार आहेत, हे तर आपण बघितलंच होतं आधी. आता भारताला जगभरातून मदतीचे आश्वासन दिलेले आहेत. सौदी अरेबिया देखील प्राण पुरवठा करणार आहेत, ऑस्ट्रेलिया देखील कृतज्ञता भाव व्यक्त केलेला आहे, सिंगापूरने तर क्रायोजेनिक प्राणवायूच्या टाक्या पाठवलेल्या आहेत. असे विविध देश पुढे आलेले आहेत भारताची मदत करण्यासाठी. इव्हन अमेरिका सुद्धा भारताच्या मदतीला धावून आलेली आहे. तर विविध देशाच्या लसी देखील भारतामध्ये आता येणार आहेत. स्पुटनिक म्हणा, ऑक्सफर्डच्या ॲस्ट्राझेनेका लसी देखील भारतामध्ये पाठवण्यात येणार आहेत. आता बघा की विकलेल्या सदनिकाची संपूर्ण माहिती ही महारेरा सादर करणे बंधनकारक आहे. आपल्याला माहिती आहे रेरा ऍक्ट खाली आलेला आहे. तर गृहकल्पात विकलेल्या आरक्षित असलेल्या सदनिकाची संपूर्ण माहिती ही महाराष्ट्र स्थावर संपदा प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर सादर करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. रिअल इस्टेट कायद्यातील तरतुदीनुसार अशी माहिती विकासांनी सादर करणे आवश्यक होते, परंतु आता ते बंधनकारक आहे. आता आवश्यक होते पण आता ते बंधनकारक आहे, असं परिपत्रक काढलेलं आहे. त्याच्यामुळे काय होईल, एक ट्रान्सपरन्सी राहील की कोणती जागा कोणाच्या नावावर आहे बाबा, आणि ट्रान्सपरन्सी राहील. आता आपण खेळाच्या न्यूजकडे येणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की भारतीय महिलांना सुवर्ण पदक मिळालेले आहे. भारतीय महिलांना रिकव्हर संघाने रोमहर्षक लढतीत मेक्सिकोने 5-4 असा पाडाव करत विश्वचषक तिरंदाजी स्पर्धेत सुवर्ण पदकावर आपले नाव कोरले. अव्वल तिरंदाज दीपिका कुमारी, अंकिता भगत आणि कोमलिका बारी या भारतीय संघाने शूट ऑफ मध्ये 4-4 अशी कामगिरी केली होती. मात्र अशा तिघींनी अखेरच्या क्षणी भारताला 27-26 असे गुण मिळवून देत सुवर्ण पदक मिळवून दिलेले आहे. खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे. ज्येष्ठ कबड्डी प्रशिक्षक प्रशांत भावड यांचे निधन झालेले आहे. महाराष्ट्राच्या कनिष्ठ कबड्डी संघाचे प्रशिक्षक म्हणून त्यांची प्रशिक्षक संघाचे ते पदाधिकारी होते. अमितला कांस्य पदक. भारताचा अव्वल बॉक्सरपटू अमित पांघल 52 किलो या उपांत्य फेरीमध्ये त्याला जगजेता शोखोबिद्दीन झाजरो यांच्याकडून हार पत्करावी लागली. त्यामुळे अमितला गव्हर्नर्स चषक बॉक्सिंग स्पर्धेत कांस्य पदक भेटलेले आपल्याला दिसते. ओके, चला तर फ्रेंड्स, उद्या भेटूया. तोपर्यंत bye. Thank you for listening my lecture. Please do like, subscribe the channel. Thank you so much.